सन्माननीय व्यासपीठ आणि पुढं माझे फलटणमधील सर्व मित्र परिवार, माझ्या बहिणी, माझ्या बंधू भगिनी आणि माझे फलटणकर, माझे घरातील नागरिक. फलटण हे माझं घर आहे आणि घरामध्ये घरामध्ये ज्या सुखसोयी लागतात त्या सुखसोयी फलटणमध्ये आपल्याला उपलब्ध करण्याची जबाबदारी फलटणकरांनी माझ्यावर टाकलेली आहे. ती जबाबदारी मी पूर्ण करण्यासाठी माझे तुम्ही दिलेले पाच वर्ष सतत प्रयत्नशील राहील. सामान्यातल्या सामान्य माणसाला त्याच्या अधिकार, त्याच्या नगरपालिकेतले अधिकार, त्याच्या नगरपालिकेतलं काम, या कामासाठी कोणाच्या पुढं नाक घासायची गरज पडणार नाही. ती नगरपालिका, ही नगरपालिका त्याचीच त्याची त्याची संस्था आहे की नाही कोणाचं किराणा मालाचं दुकान. जे आजपर्यंत नगरपालिकेला फक्त किराणा मालाचं दुकान म्हणून बघत होते, या लोकांना आज मला सांगायचंय की तुम्ही तीस वर्षामध्ये जे काय केलं नाही, आम्ही तुम्हाला हे पस्तीस महिन्यामध्ये करून दाखवतो. जे तीस वर्षामध्ये तुम्ही केलं नाही, आम्ही येणाऱ्या सहा व सहा महिन्यामध्ये फलटण शहरामध्ये कुठल्याही रस्त्यावर तुम्हाला खड्डा आढळणार नाही. हे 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 आवर्जून फलटणकरांना सांगतो, जी गोष्ट होऊ शकते आणि ती गोष्ट आम्ही करून दाखवू, एवढंच मी सांगतो. ही ही आजपर्यंत या या फलटण शहरामध्ये एवढी भाषणं झाली, एवढे व्यासपीठ गाजले, पण कुठल्याही ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांनी फलटणकरांचा विचार केला का हो? त्यांनी काय विचार केला? माझ्या मुलाचं काय होणार, माझ्या परिवाराचं काय होणार, माझ्या संजूचं काय होणार, माझ्या पिट्टूचं काय होणार? त्यांनी हा त्यांनी त्यांनी मंत्र्यांना, त्यांनी शिंदे साहेबांना हे मागितलं का हो की माझ्या फलटणकरांसाठी तुम्ही तुमचा आशीर्वाद पाहिजेत, फलटणकरांना त्रास होतोय म्हणून तुमचं सहकार्य पाहिजे. त्यांनी काय सांगितलं? माझ्या पिट्टूला त्रास होतोय, माझ्या संजूला त्रास होतोय. याच्या व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त यांच्याकडं यांच्या दृष्टीने फलटण कुठंच नाही, तुम्ही आम्ही कुठंच नाही. यांच्या परिवाराच्या व्यतिरिक्त त्यांना तुमचा काहीही काडीचा संबंध नाही. तुम्ही हे त्यांच्या किराणा मालाचं दुकान होता, गेले पस्तीस वर्ष झालं हे फलटणला फक्त उत्पन्नाचं साधन म्हणून फलटणकडे पाहत होते. कारण का श्रीमंत रामराजांचा चा प्रयत्न ओपन स्पेस खाणे, मुलाच्या नावाने बोगस सातबारा तयार करणे आणि तो सातबारा फलटण शहराच्या नगरपालिकेच्या बहुउद्देशीय हॉस्पिटल असेल, क्रीडांगण असेल, अशा ठिकाणी तो सातबारा त्या जागेवर बोगस सातबारा तयार करणे आणि तो भूखंड कुठल्या तरी बिल्डरच्या गळ्यात घालणे आणि त्याचे पैसे वर्षात एकदा दहा पंधरा कोटी रुपये घरी घेऊन जाणे, हे उद्योग. मी मी मागच्या वेळेस जे सातबारा दिला होता त्या सातबारा एक शब्द सुद्धा त्यांनी फलटणला सांगितलं का की हे बोगस आहे म्हणून? म्हणजे सोयीस्कररित्या डोळे जाग करायचे आणि मांजराला वाटतं की मी मी दूध पितोय आणि मला कोण बघत नाही. आता दिवस संपलेत. पूर्वी पूर्वी लोकांना तुम्ही आंधळं करून ठेवलं होतं. आता फलटण फलटणला फलटण शहरामध्ये फिरताना जी काय अवस्था आहे फलटणची तुम्ही बघितली का? प्रत्येक दहा फुटावर खड्डा आहे, डांबर गायब आहे. हे का का गायब आहे? का फलटण शहरातला मेजर रस्त्याचं रस्त्याचं कंत्राट ह्यांचे मधले बंधू आणि त्यांची संस्था ह्यांनी ह्यांनी कामं केली. म्हणजे आणि कामं कशी केली तर तात्या उदाहरण म्हणून सांगतो की या सहा महिन्यामध्ये शिवरूपराजे घर ते समशेर नाईक निंबाळकर घर काम वीस लाख रुपये, त्यावेळेस नुसतं अस्तरीकरण करायचं. पुढच्या सहा महिन्यांनी परत मीटिंगवर काम, कुठलं काम तर समशेर नाईक निंबाळकर तो शिवरूपराजे घर, परत वीस लाख रुपये. म्हणजे सहा सहा महिन्याला एकाच कामावर पैसे गोळा करणारी ही लोक. मला आज आरोप करायचे नाहीत. आता मला ते कारण का तुम्ही तुम्ही तुमचा निर्णय फलटणनी दिलेला आहे, तुम्ही तुमचा निर्णय फलटणनी दिलेला आहे, तुम्ही माझ्याच खांद्यावर जबाबदारी टाकलेली आहे आणि ही जबाबदारी पूर्णपणे पेलण्याची तयारी आम्ही आम्ही सर्व नगरसेवक आणि फलटण शहरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी घड्याळ पार्टी अजितदादांचे कार्यकर्ते ह्यांनी पूर्ण मनापासून तयारी केलेली आणि हे चॅलेंज म्हणून स्वीकारलेलं आहे की येणाऱ्या सहा महिन्यामध्ये फलटण शहरामध्ये एकही रस्ता खड्डेमुक्त राहणार नाही. म्हणजे खड्डे मुक्त होणार.
दुसरं, फलटण शहरातला पाणी पुरवठा गेले अकरा वर्ष अकरा वर्ष झालं पाच ते सहा टाक्या बांधून पडलेल्या आहेत आणि ह्या अकरा वर्षामध्ये पाणीच पडलं नाही टाक्यामध्ये. हे शक हे हे का का घडलं का घडलं की ज्या लोकांनी ज्या लोकांना तुमच्याबद्दल कुठंच काडीचंही प्रेम नव्हतं, त्यांना काही गरज नाही, त्या लोकांना तुमच्या तुमच्या घरात पाणी आलं काय, पाण्यातनं सुता आली काय, पाण्यातनं माती आली काय, काही घेणं देणं नाही. वॉल वॉल बंद पडत होते. वॉल खोलल्यानंतर त्या वॉलमधनं कबूतर वटवागळ निघत होती. हे तुम्हाला माहिती आहे का? किती फलटणकरांना आजपर्यंत गेले तीस वर्ष झालं यांनी कबुतराचं आणि वटवाघळाचं पाणी खायला घातलं. साधा बेसिक बेसिक गोष्ट होती, ज्या टाक्या चालू आहेत त्या टाक्यांना वर झाकणं सुद्धा ह्यांनी कधी निर्माण करून दिले नाहीत. त्या झाकणाचे पैसे सुद्धा ह्यांनी टक्केवारी त्यांच्या घरी नेले. ही ही प्रवृत्ती गेले तीस वर्ष झालं फलटणमध्ये. या फलटणला सज्जनतेचं सज्जनतेचं आणि सुशिक्षिततेचं आणि शिक्षणात आम्ही किती शिकलेलो आहोत हे दाखवून गंडवत होती. आता हे बंद झालं, ही हे फलटणकरांनी बंद केलेलं आहे, त्यामुळे बंद करा म्हणायची गरज नाही. पण आता हे होणार नाही. पहिल्यांदा जे काय लूप होल्स आहेत, टाक्यांची झाकणं बस बसतील. ज्या अकरा टा ज्या सहा टाक्या आहेत, पाच सहा टाक्या आहेत, त्या टाक्यामध्ये पाणी पडण्याची व्यवस्था येणाऱ्या दोन महिन्यामध्ये केली जाईल. म्हणजे अकरा वर्ष पाण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या टाक्या आता येणाऱ्या येणाऱ्या ह्या तीन चार महिन्यामध्ये पाणी पडणार आहे. म्हणजे किती किती प्रगती केली हो. म्हणजे त्या पा त्या टाक्यात पाणी पडायलाही अकरा वर्ष लागली. म्हणजे म्हणजे फलटणकरांना अकरा वर्ष पाण्या वाचून वंचित ठेवायचं काम केलं. माझ्या माय माऊली सकाळी साडेतीन चार वाजता पाणी भरतायत, ह्याची लाज सुद्धा ह्या लोकांना वाटली नाही. आणि मताला जाताना म्हणायचं की मी किती विकास केलाय. मला फलटण शहरामध्ये एक विकास काम दाखवा की या या सत्ताधारी मंडळींनी या यांच्याकडं गृह यांच्याकडं सभापतीपद, यांच्याकडं महसूल मंत्रीपद, यांच्याकडं जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद, नगर नगरपालिका यांच्याकडं, नगरपालिकेच्या सभापती यांच्या बहीण, पंचायत समितीला यांचा यांचा मुलगा, मार्केट कमिटीला ह्यांचा भाऊ, तरी सुद्धा फलटणमध्ये एक विकास काम दाखवू शकले नाहीत. आणि दाखवतायत का तर ह्यांची दादागिरी. जर पाच वर्षात जर आम्ही कुठं दादागिरी केली असती तर फलटण पोलीस स्टेशनला केस केसने अख्खं भरलं असतं.
म्हणजे फक्त फक्त एकच नीती वापरायची, शंभर वेळा खोटं बोलायचं आणि लोकांना सांगायचं की ही गुंड आहेत, ही गुंडगिरी करतायत. आणि मीडियामध्ये अशाच पद्धतीने फस पसरून विनाकारण आमच्या खासदारांना, रणजित सिंहांना, माझ्या धाकट्या बंधूला बदनाम करायचं काम ह्या लोकांनी केलं. त्यांनी त्यांनी हे नाही सांगितलं की ज्यांनी स्वतःच्या आजोबाच्या नावाचा कारखाना दुसऱ्याला गहाण ठेवला, एक दिवस सुद्धा चालवला नाही, आणि ज्यांनी स्वतःच्या बापाच्या नावावर कारखाना उभा केला त्याच्या नावाने तुम्ही बोर्ड दाखवताय. पस्तीस वर्षामध्ये पस्तीस सायकली दिल्या का हो तुम्ही फलटण फलटणकरांना? तुमच्या आमदार निधी असेल, तुमच्या तुमच्याकडं उत्पन्नाचे अनेक स्रोत आहेत. तुम्ही ओपन स्पेस खाल्लेले आहेत, तुम्ही रस्त्याची कंत्राट खाल्लेली आहेत, तुम्ही काय काय खाल्लंय ते फलटणला माहिती आहे. म्हणजे रस्त्यावरील डुकरं सुद्धा तुम्ही सोडलेली नाहीत. आणि खरंय, मी जे बोलतोय ही खरंय. फलटणमध्ये मध्ये गायकवाड साहेब होते, गायकवाड साहेबांनी डुकराचं टेंडर काढलं होतं, कर्नाटकातनं लोक आणली होती, त्यांनी डुकरं पकडली आणि डुकरं ज्यावेळेस सातार पुलावनं चालवली त्यावेळेस पोलीस स्टेशनच्या इथं गाडी अडवली. गाडी अडवणारे कोण? पिट्टू बाबा. माझ्या फलटणची डुकरं का नेतो रे बाबा तू? मग तिथं तोडपाणी झाली आणि मग ती डुकरं फलटणची वेस उलटून पुढे गेली. हे हे खरंय. आणि जर हे खरं नाही म्हणायची ताकद असेल तर मी उद्या परत ह्या स्टेजवर येतो आणि त्यांनी स्टेजवर येऊन म्हणावं की खोट खोट आहे म्हणून. आपल्याला हे करायचं नाही, आपल्याला असं वागायचं नाही. आपल्याला फलटणकरांना फलटणचा एकोणीसशे साठचा अधिनियम असा सांगतो की फलटण शहरातला, शहराच्या हद्दीमधला भिकारी सुद्धा कुडकट कुडकुडत राहता कामा नये, त्याला नगरपालिकेने अंगावर त्याच्या पांघरून घालायचे. भिकारी एक टाइम त्याला, त्या भिकाऱ्याला नगरपालिकेच्या आधी अधिनियमामध्ये एक टाइम भिकाऱ्याला जेव घालायचे, ऍटलिस्ट चार दोन वडापाव तरी खायला घालायचे. हे सुद्धा काम आहे. फलटण शहरामध्ये फिरणाऱ्या गायी आहेत ना, ह्या गायींना एक वेळचा चारा सुद्धा नगरपालिकेने उपलब्ध करायचा आहे. खाऊटी नावाचा अधिनियमात फलटणच्या नगरपालिकेच्या अधिनियमात तरतूद आहे. आणि तरतूद कितीची आहे? वीस वीस लाखाची. मी मी सहा साली होतो त्यावेळेस वीस लाखाची तरतूद होती, आता किती असेल मला माहित नाही. मी काय अधिनियम म्हणजे त्या ऑडिट ऑडिट रिपोर्टमध्ये मी आता तरतूद खावटीची बघितलीच नाही. पण आजपर्यंत ही खावटी कोण खात खात गेलं?
श्रीमंत म्हणजे ह्यांना खाऊटी सुद्धा पुरली नाही. फलटणची खाऊटी, फलटणचे या गोरगरीब ह्या गाई जनावराला चारा असणारी खाऊटी सुद्धा पुरली नाही. हे दुर्दैव आहे. म्हणजे तुम्ही तीस वर्ष फलटणच्या उराव मूग दळली, आता येणारी परत तीस वर्ष नवीन पिढी आणून तुम्ही फलट फलटणला आता दळायचा प्रयत्न करत होता. ही फलटणने ओळखलं आणि फलटणने योग्य ठिकाणी निर्णय घेतला. आमचे अठरा नगरसेवक निवडून दिले आणि आमचे जे राहिलेले नगरसेवक आहेत त्यांनाही मी खात्रीने सांगतो, तुम्ही बी आमचे नगरसेवक आहात. जे ज्या फलटणचा फलटण नगरपालिकेच्या शहराच्या हद्दीत राहणारा प्रत्येक नागरिक हा नगरसेवक आहे. तिथं गट तट बघितला जाणार नाही. मी आता शहराचा नगरसेवक नगराध्यक्ष आहे. आता इलेक्शन पर्यंत मी एका पक्षाचा नगराध्यक्ष होतो, आता मी अख्ख्या फलटण शहराचा नगराध्यक्ष आहे. त्यामुळे फलटण शहरातला विरोधी कोण आणि आपला कोण हे ह्या नजरेतनं बघितलं जाणार नाही. ज्याचं काम आहे त्यांनी नगरपालिकेत स्वतःची नगरपालिका आहे, स्वतःच्या बापाची नगरपालिका आहे म्हणूनच नगरपालिकेत यायचं आणि काम सांगायचं आणि काम करून घेऊन जायचं. त्याला दुसरा हेलपाटा इतर नगरपालिकेत लागणार नाही, ह्याची व्यवस्था आम्ही सगळे घेऊ. जिथं अडचण येईल त्यांनी आम आणि आमचे कान धरायला, आम्ही जर कुठं चुकत असेल तर आमचे कान धरायला आमचे प्रल्हाद तात्या आहेत, निकम वकील आहेत, दिलीप सिंह भोसले साहेब आहेत, आमची नेते मंडळी आहेत आमचे कान धरायला. आणि आम्ही एवढेही मोठे नाही की आमचे कान ते धरू शकत नाहीत. त्यामुळे मी एवढंच सांगतो की फक्त ही येणारी पाच वर्ष तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करायचंय. रस्त्याची कामं चालू होणार आहेत, थोडा त्रास होणार आहे. पाण्याची पाण्याच्या पाईपलाईनची कामं चालू होणार आहेत, त्यावेळेस एखाद दोन दिवस पाणी पुरवठा बंद राहण्याची शक्यता आहे. ह्या ह्या पाणी पुरवठा बंद राहत राहत असताना नागरिकांनी नागरिकांना योग्य वेळी टँकर पुरवला जाईल, पण त्यावेळेस बी नागरिकांनी सहकार्य करायचंय. शहराच्या प्रत्येक प्रत्येक गोष्टीचा स्क्रू आवळायचा आहे आपल्याला, प्रत्येक गोष्टीचा स्क्रू आवळायचा आहे. प्रत्येक नगरपालिकेच्या मालकीच्या गोष्टीत आपल्याला सुस्थितीत आणायच्यात. फलटणची मार्केट नगरपालिकेचे मार्केट आहेत, त्यांना दिवाबत्ती, त्यांची पाण्याची सोय. फलटण शहरामध्ये भाजी मार्केटमध्ये महिलांसाठी आणि पुरुषांसाठी स्वच्छता गृह निर्माण करायची आणि ते एवढी टॉपची करायची की त्या त्याला त्याच्या शेजारी बसून म्हटलं तरी माणूस पेपर वाचत बसला पाहिजे.
एवढं मी सांगतो. आणि अशा पद्धतीने आम्हाला काम करायचे आणि आम्हाला काम करताना आशीर्वाद स्वरूपात तुमचं सहकार्य आणि फलटणकरांचं सहकार्य, फलटण शहरातल्या लोकांचं सहकार्य आम्हाला फार मोलाचं राहणार आहे. आणि हे मोला सहकार्य तुम्ही आम्हाला देचाल ही आशा बाळगून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद दादा.